आणि आता एक अत्यंत धक्कादायक बातमी बीडमधून. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 3 तरुणांचा एसटी बसने दिलेल्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झालाय. तर बीड तालुक्यातील घोडका राजुरीजवळ भरधाव एसटी बसनं पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 5 जणांना उडवलं. या घटनेत 3 तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. सुबोध मोरे, विराट घोडके आणि ओम घोडके अशी मृत तरुणांची नावं आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मृत तरुणांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपये आर्थिक मदत देण्याची घोषणा केली आहे. तर आपण पाहतोय अतिशय दुर्दैवी अशी घटना आज बीडमध्ये घडलेली आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 3 तरुणांना एसटी बसनं उडवलेलं आहे आणि या तिघांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना बीडमध्ये घडलेली आहे. बीड तालुक्यातील घोडका राजुरीजवळ या भरधाव एसटीनं 5 तरुणांना उडवलं, त्यापैकी तिघांचा मृत्यू झाला.
बीडहून परभणीला जाणाऱ्या एका एसटीच्या बसला भीषण अपघात झाला आणि पोलीस भरतीसाठी जे सराव करत होते तिथली स्थानिक मुलं, अतिशय दुर्दैवी घटना ह्या बीडमध्ये घडलेली आहे आणि 3 मुलांचा जागीच मृत्यू झालेला आहे. मृत्यू झालेल्या कुटुंबियांना 10-10 लाख रुपयाची मदत एसटी महामंडळाच्या वतीने मी जाहीर केली आणि भविष्यामध्ये अजूनही काही आपल्याला मदत करता येईल का हे सुद्धा त्यांना आश्वासन त्या ठिकाणी.